बोला रे, मी म्हटलं ना सीसीवर आहे ते. <laughs> बोला रे, ओके. खाली या रे माकडं, एक एक बिस्किट पुडा देतो. <laughs> जेवण झालं का पप्पू दादा? वहिनीचं जेवण वगैरे झालं का? वहिनी, पप्पू दादा दोघांचं.
ತನಿಖೆ ಮುಗಿಯುತ್ತಿದ್ದಾಗಲೇ ಸಿಎಂ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಡ್ತಾರಾ ಎಂಬ ಚರ್ಚೆ ಬೇರೆ
आली पण तू तेच म्हणते ना, सीसीवर असते तर. <laughs> बघून बसून बघते तर गुपित गुपित
ಲೋಕಾಯುಕ್ತ ಪೊಲೀಸರು ತನಿಖೆಯ ಇದ್ದಾನೆ ಎನ್ನುವ
बसून बघते तर. कळतंय पण तू हसू नको बाई. <laughs> सीमाताई पण कल्टी मारली, सीसीवर आहे ती 100%.
ಪ್ರಕರಣದ ಬಗ್ಗೆ
जेवण करत आहे. करा करा मग, सावकाश करा पप्पू दादा, जेवण करा मग. वहिनी जेवले का?
ಅಲ್ಲಿಗೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಹಗರಣದ ತನಿಖೆಯ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಗೋಚರಿಸುತ್ತಿದೆ.
मी माकड हं? मग मी माकड बनले आज. मग तुम्ही सीसीवर बसणारा, मग खाली कमेंट करायची ना कशी तर होऊ दे. मग कमेंट टाकलं तर काय झालं असतं. चला जाते मी, जातो, जेवण करतो, मला भूक लागली.
ಇಲಾಖೆ ಜಾರಿ ನಿರ್ದೇಶನಾಲಯ ತನಿಖಾ ವರದಿಯನ್ನ
लाईव्ह अजून 15 मिनिट चालू ठेवणार आहे मी, फक्त 15 मिनिट. कुठं हाली झुली व्हायचं नाही.
ಇಡಿ ಪತ್ರದ ಸಾರಾಂಶ.
ओके ताई, या, करा करा. बाय सर्वांना. बाय सर्वांना नाही, थांबायची गपचिप, नाहीतर लई नंतर बेकार होईल मग हाल, बेहाल होईल मग.
ಪಾರ್ವತಿ ಅವರಿಗಾಗಿ ಕಚೇರಿ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರದ ಪ್ರಭಾವ ಬಳಸಿ ದುರ್ಬಳಕೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. 14 ಸೈಟು ಕೊಟ್ಟಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಯತೀಂದ್ರ ಮುಡಾ ಶಾಸಕರಾಗಿದ್ದರು ಮತ್ತು ಮುಡಾ ಸದಸ್ಯರಾಗಿದ್ದರು. ಪಾರ್ವತಿ ಅವರ ಪತಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ
जेवण करायला करा करा पप्पू दादा.
ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸ್ವಾಮಿ ದೇವರಾಜುವಿಂದ
नाही ओरडत आहे घरी. सांग 15 मिनिटांनी येतं म्हणून.
ಸ್ವಾಧೀನಪಡಿಸಿಕೊಂಡಿದ್ದಕ್ಕೂ ದಾಖಲೆಗಳಿವೆ. ಸೈಟು ಹಂಚಿಕೆ ವೇಳೆ ಫೋರ್ಜರಿ ಸಹಿ ಮಾಡಿರುವುದಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿಗಳಿವೆ. ಅಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಸಿಎಂ ಆಪ್ತ ಎಂಪಿ ದಿನೇಶ್ ಕುಮಾರ್ ಭಾಗಿದಾರರು ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಪುರಾವೆಗಳಿವೆ.
हम्म,
ಜೂನ್ 14, 2016ರ
हा, भुका लागली तर जा मग. नंतर मी पण तसंच करेन तुझ्या लाईव्हवर.
ಎದ್ದು ಕಾಣುತ್ತಿದೆ. ಆಗಿನ ಮುಡಾ ಆಯುಕ್ತ ಡಿಪಿ ನಟೇಶ್ 14 ಸೈಟುಗಳನ್ನ ನೇರವಾಗಿ
ती पण तू बोलत आहे ना, तू बोले ना, भुका लागले म्हणून पळत आहे तू लाईव्ह वरून. Bye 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 Pappu दादा. सॉरी ओ, आज डोकंच काम करीना माझं, काय झालंय काय माहिती डोक्याला.
ಆರೋಪಿಸುತ್ತಿದ್ದ
बोलण्यामध्ये कन्फ्युज होत आहे मला. सकाळी
ಬಹುಕೋಟಿ ಹಗರಣ 14 ಸೈಟುಗಳಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಅನ್ನುವುದನ್ನು ಜಾರಿ ತನ್ನ ತನಿಖೆಯಲ್ಲಿ
जावा मग, जावा जावा, जेवण करा, जावा आधी
ದಾಖಲೆ ಕಳ್ಳತನ ಆರೋಪ ತೆರೆದುತ್ತಿದೆ.
जावा. ओके ओके पत्तू.
ಪ್ರಾಧಿಕಾರದಲ್ಲಿ 1095 ಸೈಟುಗಳನ್ನ ಬೇನಾಮಿ ಅವರಿಗೆ ಬೇಕಾಬಿಟ್ಟಿ ಹಂಚಿಕೆ ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಒಟ್ಟು 1095 ಸೈಟುಗಳ ಕಾನೂನು ಬಾಹಿರ ಹಂಚಿಕೆಗೆ ಪುರಾವೆಗಳಿವೆ. 1095 ಸೈಟುಗಳನ್ನು ಅಕ್ರಮವಾಗಿ ಹಂಚಿದ್ದು ಅಂದಾಜು ರೂಪಾಯಿಗೂ ಮೀರಿದ ಹಗರಣ ನಡೆದಿದೆ.
जाऊ का? अहो पप्पू दादा, जेवत आहे ना, जेवण करा आधी निवांत. जेवता जेवता तुम्ही कमेंट तर कसं करणार सांगा बरं. जेवण करा आधी. थांबा ना, लाईव्हवर थांबा, सीसीवर थांबा फक्त. जेवण करा सावकाश. दिवसभर मेंढ्यासोबत फिरायचं असतंय, मग जेवण करा आधी. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.
ಪ್ರಶ್ನಿಸಿ ಮೇಲ್ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಲಾಗಿತ್ತು. ಈ ಬಗ್ಗೆ ತ್ರಿಸದಸ್ಯ ಪೀಠದಲ್ಲಿ ನಾಳೆ ವಿಚಾರಣೆ ನಡೆಯಲಿದೆ. ಹಾಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ
देऊ का आणून?
ನಾಳೆಯೇ ನಡೆಯಲಿದೆ.
Bye bye.
ಕೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ವಿಚಾರಣೆ ಆಗೋ ಸಂದರ್ಭದಲ್ಲೇ ಇಡಿ ಪತ್ರ ಬರೆದಿರೋದು ರಾಜಕೀಯ ಪ್ರೇರಿತ ಅನ್ನೋದು ಸಿಎಂ, ಡಿಸಿಎಂ ಅಭಿಪ್ರಾಯ.
लाईव्ह चालू करायची आहे. बर बर पप्पू दादा, करा लाईव्ह चालू. मी पण बंद करते आता लाईव्ह. या नक्की. हो हो पप्पू दादा, येईन, नक्कीच येईन. ए ओम्या, पप्पू दादाला सब कर. प्रतीक्षा, पप्पू दादाला सब कर. अपेक्षाला पण सांग. मी उद्याच्या लाईव्ह मध्ये सांगते बरं का पप्पू दादा, सगळ्यांना सबस्क्राईब करायला तुमच्या लाईव्ह म्हणजे तुमच्या चॅनलला.
ನಮ್ಮ ಡ್ಯೂಟಿ, ನಮ್ಮ ಹೋರಾಟ, ನಮಗೆ ನ್ಯಾಯಾಲಯಗಳಲ್ಲಿ ನಂಬಿಕೆ ಇದೆ. ಇಡಿ ಪ್ರಕರಣದ ಬೆನ್ನಲ್ಲೇ ಬಿಜೆಪಿ ಹಾಗೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ನಡುವೆ ರಾಜಕೀಯ ಮೇಲಾಟ ಜೋರಾಗಿದೆ.
Okay okay, bye.
ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಗಳ ವಿರುದ್ಧ ಕೇಂದ್ರ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನ ಜೂಜುಟ್ಟು ಗೆಲ್ಲಿಸುವ ಪ್ರಯತ್ನ ಆಗ್ತಿದೆ ಎಂದು ಕೈ ನಾಯಕರು, ಸಚಿವರು ಆಕ್ರೋಶ ಹೊರಹಾಕುತ್ತಿದ್ದಾರೆ.